नमस्कार. आज अशा सुंदर अशा कार्यक्रमाला मला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचं मनापासून मी आभार मानते. आजचा कार्यक्रम अहिल्या मातांच्या नावाने, पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांच्या नावाने पुरस्कार वितरण सोहळा आणि त्यातल्या नऊ जणींना हा पुरस्कार सखी सोबती फाउंडेशन मार्फत गिरिजा Vijay Shinde आणि विजय गोरख शिंदे यांच्यामार्फत देण्यात येतोय. या नऊ जणी पुरस्कारापर्यंत पोहोचल्या, त्यांच्या कामाची दखल घेण्यात आली, त्यामध्ये त्यांना किती परिश्रम करावे लागले असतील, किती वर्ष त्या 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 क्षेत्रात काम करत असतील आणि त्यानंतर समाज म्हणून सखी सोबती फाउंडेशनने त्यांची दखल घेतली आहे. Vijay Shinde आणि गिरिजा दोघांचंही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन, कौतुक करेन. हा पुरस्कार ज्यांना मिळतोय त्या पुरस्कार्थी अर्थात इथं असतील. मैत्रिणींनो, हा पुरस्कार तुम्हाला ज्यांच्या नावाने मिळतोय त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांचं संपूर्ण आयुष्य हे त्याग आणि समर्पणामध्ये गेलंय. मला वाटतं माझ्या आधी तेलंगताई बोलत होत्या, तेलंगताईंचं याआधी आम्ही ऐकलंय आणि त्यांचा गाढा अभ्यास आहे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींवर. त्यामुळे त्यांनी तुम्हाला बऱ्याच त्यांच्या स्वभावाचे, त्यांच्या संपूर्ण इतिहासाचे कांगोरे नक्कीच सांगितले असतील. एक एक व्यक्तिमत्व असं असतं की आपल्याला वाटतं आपण वाचत राहावं आणि ऐकत राहावं, कशा राहिल्या, कशा घडल्या, कशा गेल्या. सतराशेव्या शतकामध्ये ज्या ठिकाणी महिलांचा काही सेच नव्हता, बाईला कुणी विचारायचंच नाही, त्या वेळेला त्या वेळेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांची कारकीर्द सतराशे मधली आहे. आणि मग तुम्हाला त्याची स्टोरी आता सगळी आपल्याला तेलंगताईंनी सांगितली असेलच. आई वडील माणकोजी आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या इथं जन्म आणि त्यांच्या संपूर्ण आयुष्याला आकार देणारे बघा सासरे होते त्यांचे आणि सासूबाई होत्या. म्हणजे सुभेदार मल्हारराव होळकर आणि सासूबाई गौतमाबाई यांनी खऱ्या अर्थाने या छोट्याशा आठ नऊ वर्षात परकर पोलक्यामध्ये आलेल्या अहिल्याच्या आयुष्याला आकार दिला. धन्य ते सासू सासरे ज्यांनी सुनेला सून म्हणून कधी बघितलंच नाही, मुलगी पण नाही मुलगा म्हणायचे. अश्विनीताई, मल्हारराव होळकरजी आणि गौतमाबाई आपल्या सुनेला कुळपुत्र अहिल्योबा म्हणायचे. त्या सासऱ्याने सुभेदार मल्हारराव होळकरांनी आपल्या या सुनेला, या आपल्या अहिल्योबाला सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं होतं. युद्धामध्ये पारंगत होण्याचं, सगळ्या गोष्टींमध्ये कामकाज कसं झालं पाहिजे, युद्धनीती कशी असली पाहिजे आणि याच्यामध्ये अहिल्यादेवी आपल्या अत्यंत तरबेज झाल्या. तुम्ही बघा की फार तरुणपणात त्यांना वैधव्य आलं आणि त्यावेळेला सतीची प्रथा होती, परंतु जाऊ दिलं नाही सासू सासऱ्यांनी की तू जाऊ नको, तुला लोकांची आई व्हायचे. आणि त्या दिवसापासनं एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन त्यांनी त्यांचा संपूर्ण राज्यकारभार केला. खूप गोष्टी आहेत त्यांच्या.
खरं तर आपल्याला सगळ्यांना देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानायला पाहिजे. आभार यासाठी मानायला पाहिजे की त्यांनी आज संपूर्ण देशामध्ये कालचा दिवस एकतीस तारखेपर्यंत असं कुठलं राज्य नाही, असा कुठला प्रदेश नाही की ज्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची महती सांगितली गेली नाही. अहिल्यादेवी काय आहेत हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालंय हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कालच मी चौंडीला होते आणि त्या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते मोठा कार्यक्रम झाला. कालच देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री हे त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये होते. त्यांच्या कर्मभूमीमध्ये आपले मोदीजी होते आणि त्यांच्या जन्मभूमीमध्ये देवेंद्रजी आणि त्यांचं मंत्रिमंडळातले बरेच मंत्री त्या ठिकाणी आले होते. अशा पद्धतीने अहिल्यादेवींचा कार्याचा उदो उदो म्हणा किंवा त्यांच्या कार्याची महती म्हणा ही घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे या दिवसांमध्ये झालंय. पण मला वाटतं हे एकतीस तारखेपर्यंतच मर्यादित असू नये. त्यांच्यापासून खूप काही घेण्यासारखं आपल्याला आहे, खूप काही घेण्यासारखं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्यांनी त्याच्यातनं धडा दाखवून दिला. तेलंगताईंनी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या असतीलच, पण मला काही भावलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी एक दोन सांगणार आहे. सांगू ना? ऐकण्याच्या मनस्थितीत आहात का? कारण मला उशीर झाला यायला म्हणून विचारतेय. बघा, त्यावेळेला दारिद्र्य रेषेखालची जे शेतकरी होते त्यांना सुद्धा शेती कसायला हे अहिल्यादेवींनी दिलं आणि त्यांच्या राज्यामध्ये नऊ अकराचा कायदा आणला. नऊ अकरा म्हणजे वीस झाडं लावायची, नऊचं उत्पन्न शेतकऱ्याने घ्यायचं आणि अकराचं उत्पन्न हे सरकार दरबारी जमा करायचं. त्यामुळे काय झालं, प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं. छोट्या छोट्या गोष्टींमधून कशा पद्धतीने राज्यकारभार करावा, त्यांनी मंदिरं बांधली, देवळं बांधली, घाट बांधले, पाणपोया बांधल्या, पाणपोई नाही म्हणणार आपण, बारव बांधले, पायी बारव बांधले, विहिरी बांधल्या आणि या सगळ्याचा खर्च हा त्यांनी त्यांच्या राज्यकारभारातल्या पैशातून नाही केला बंधू भगिनींनो, त्यांनी स्वतःच्या खाजगी पैशातनं केला. त्या हिशोबाला पण इतक्या काटेकोर होत्या की त्यांच्या सासऱ्यांचे म्हणजे सुभेदार मल्हारराव होळकर आणि पेशव्यांचे खूप चांगले संबंध होते. पण जेव्हा पेशव्यांचं निधन झालं तेव्हा मल्हाररावांनी खूप सगळे यज्ञ केले, दानधर्म केले, पूजा केल्या आणि एकदा गंगोबा तात्यांना त्यांनी बोलवलं अहिल्यादेवींनी आणि विचारलं की हा खर्च कुठला? ते म्हणले की आपण पेशव्यांच्या निधनानंतर ज्या पूजा केल्या, होम केले, काही आणखीन लोकांना आपण जे काही वाटलं त्याचा हा खर्च आहे. त्या अत्यंत रागवल्या, म्हणल्या पेशव्यांचे आणि आमचे वैयक्तिक संबंध होते अमित, आणि मग तो खर्च तुम्ही राज्यकारभारातल्या पैशातून नाही करायचा, तो खाजगी पैशातून केला गेला पाहिजे, असा विचार करणाऱ्या होत्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. त्यांना पुण्यश्लोक म्हणतात. आता ही पुण्यश्लोक कोणी राजा महाराजांनी दिलेली पदवी नाही आहे, लोकांनी दिलेली पदवी नाही आहे, ही संत महात्मांनी दिलेली पदवी आहे. त्यांचा प्रांत माळवा प्रांत होता, परंतु त्यांचं कार्य कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलं. आणि त्यातनं संत महात्मांनी दिलेली ही पुण्यश्लोक उपाधी ही सुद्धा सगळ्यांना नाही आहे बरं का, ही सगळ्यांना नाही आहे. यामध्ये चारच येतात. पांडवांमधले एक राजा युधिष्ठिर ज्यांना पुण्यश्लोक म्हटलं जातं, दुसरे आहेत राजा नल, तिसरे आहेत सांगते तुम्हाला तिसऱ्या नंबरवरती सांगते मी, आणखीन दोन आहेत. एक तर राजा नल आहेत, एक आहेत पांडवांमधले एक राजा युधिष्ठिर आहेत, आणखीन दोन आहेत तेही तुम्हाला मी सांगते आठवून. परंतु अशा पद्धतीने चारच लोकांना पुण्यश्लोक अशी उपाधी ही त्या ठिकाणी मिळाली आणि त्यानंतर आपल्या आहेत अहिल्यादेवी होळकर. अशा या अहिल्यादेवी ज्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हेच त्याग आणि समर्पणामध्ये गेलं. आजच्या याच पिंपरी चिंचवडमधल्या मी ज्या वेळेला घटना बघते त्यावेळेला मला वाईट वाटतं फार. सती प्रथा बंद करणाऱ्या, हुंडा द्यायचा नाही, हुंडा घ्यायचा नाही अशा पद्धतीचा विचार असणाऱ्या अहिल्याई. आणि आज बघा, सुभेदार मल्हारराव होळकर आणि माता गौतमा यांनी एका सुनेला आपला मुलगा मानून त्या ठिकाणी तिला वाढवलं. परंतु आज पैशाच्या लोभापायी काही, सगळ्यांना सरसकट मी म्हणणार नाही, काही अशी लोकं आहेत की ज्यांनी आपल्या सुनेचे जीव घेतलेले आहेत. हे किती वाईट आहे. मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमातनं आपण एक धडा घेतला पाहिजे आणि तो धडा म्हणजे प्रत्येक घरामध्ये अहिल्याईचं पारायण व्हायला हवं, ज्याचा उल्लेख तेलंगताईंनी केला. जर अहिल्याईचं पारायण प्रत्येक घराघरामध्ये झालं तर पुन्हा अशा पद्धतीचे हुंडाबळी जाणार नाहीत, अशा पद्धतीने मुलींना मारून टाकलं जाणार नाही. बोलण्यासारखं खूप आहे मैत्रिणींनो आणि माझ्या भावांनो भगिनींनो, परंतु आपल्याला आपल्या या कर्तृत्ववान भगिनींचा पुरस्कार देऊन त्यांचं कौतुकसुद्धा करायचं आहे. आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे दिवंगत भारतीय जनता पार्टीचे नेते, आमचे बंधू लक्ष्मण भाऊ यांच्या यांच्या पत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत, आमच्या अश्विनी वहिनी, निलेशजी गद्रे, सुजाता पलांडे, गिरिजा शिंदे, Vijay Shinde जे आयोजक आहेत, राजेश पिल्लेजी, सपना काटेजी, अनुराधाताई गोरखे, कविता हिंगे, वैशाली खाडे, आजच्या शेवटच्या माझ्या समारोपाच्या शब्दात मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की अहिल्याईंना फक्त या पुरस्कारांपुरतं बंदिस्त ठेवू नका. त्यांचे विचार आत्मसात करण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. मग प्रत्येक महिलेनेच केला पाहिजे का? नाही, प्रत्येक पुरुषाने सुद्धा केला पाहिजे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक घरात जर अहिल्याई आली ना बंधू भगिनींनो, तर निश्चितपणे हुंडाबळीसारख्या गो-, गोष्टी, सुनांना मारून टाकायच्या गोष्टी या कुठल्या घरात होणार नाही, हा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा आयोजक गिरिजा आणि Vijay Shinde यांचे मनापासून मी आभार मानते. खरं तर सखी सोबतीचा हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि पहिल्या कार्यक्रमातून गिरिजाताई अतिशय उत्तम असा कार्यक्रम तुम्ही घेतला आणि तो म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींच्या नावाने पुरस्कार. जे पुरस्कार्थी आहेत त्यांचंसुद्धा मनापासून मी कौतुक करते. यातल्या काही पुरस्कार्थींना मी ओळखते. आमच्या कुंदाताई भिसे त्याच्यामध्ये आहेत उन्नती फाउंडेशनच्या. आपल्यासाठी सगळेच जण जगतात, पण इतरांसाठी सुद्धा जगण्याची एक भावना मनामध्ये असणं ही मोठी गोष्ट आहे. आपल्याला उपदेश द्यायला सगळ्यांना खूप आवडतं, अरे असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, पण घरातून बाहेर उठून काय एफर्ट्स घ्यायचं म्हटलं तर कुठली बाई तयार नसते. एक म्हणतो ना आपण की शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे, पण माझ्या घरात नको, शेजारच्याच्या घरामध्ये. अशी सध्या समाजामध्ये एक पद्धत रूढ झालेली मला पाहायला मिळते. म्हणून मला असं वाटतंय की या ज्या काही समाज विघातक प्रवृत्ती, ज्या विकृती आपल्याला समाजामध्ये फोफावताना दिसतात, त्याचा नायनाट करण्यासाठी आणि त्या मुळापासून उखडून टाकण्यासाठी फक्त राजकीय व्यक्तींनीच त्याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे का? अजिबात नाही. सामाजिक आवाज बनून सगळ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यायला हवा. आज जे यांच्या घरात झालं ते माझ्या घरात होणार नाही याची गॅरंटी राहिलेली नाही आहे. आणि ज्या सामाजिक विकृती आहेत त्या सामाजिक विकृती घालवण्यासाठी, पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आपण प्रत्येकाने हातात हात घालून काम केलं पाहिजे, हे तुम्हाला मी या ठिकाणी जबाबदारीने सांगते. बघा, शासन आहे, प्रशासन आहे, कायदे आहेत का? शंभर टक्के आहेत. शिक्षा होणार का? शंभर टक्के होणार. पण मला असं म्हणायचं आहे की ज्या वेळेला या विकृती फोफावतात, मला वाईट वाटतंय सांगायला, मी परवाच त्यांच्या कसपटेंच्या घरी जाऊन आले आणि अश्विनीताई वैष्णवीच्या मृत्यूनंतर, हे विचार करायला लावणारी गोष्ट आहे, वैष्णवीच्या मृत्यूनंतर त्याच आजूबाजूच्या इथे त्याच परिसरामध्ये तीन लग्न झाली. त्या तिन्ही लग्नांमध्ये गाड्या दिल्या गेल्या. त्या तिन्ही लग्नांमध्ये बाकीचा जो तामझाम आहे तो दिला गेला. आपण काय बोध घेतोय मला सांगा? आपण का बोध घेतोय? कुठला बोध घेतोय की ही फक्त घटना राहणार आहे? फक्त घटना ठेवायची आहे का आपल्याला ही? की नाही नाही असं कधीतरी वैष्णवी हगवणे म्हणून एक पोरगी होती आणि त्या पोरीच्या सोबत असं झालं, ही घटना राहील. याच्यातून बोध काय घेतोय आपण? ती जाऊन आठ दिवस नाही झालं तर आजूबाजूच्या वस्तीमध्ये झालेल्या लग्नांची ही गोष्ट समोर आली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी प्रण केला पाहिजे. मुलींना का शिकवतोय? मुलींना स्वतःच्या पायावर उभं करतोय, आत्मनिर्भर त्यांना बनवतोय, ते काय गळफास घ्यायला, मारून टाकायला? याचा विचार प्रत्येक आईने आणि बापाने केला पाहिजे, हे मला या ठिकाणी कळकळून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे.
घटना घडल्यानंतर शासन प्रशासन आहे, पण घटना घडू नये याच्यासाठी समाज म्हणून तुम्हाला आणि मला एकत्र येण्याची गरज आहे. मला आजही आठवतंय, दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी अंबरनाथ ग्रामीणला एक केस झाली होती हुंडाबळीची. सात महिन्याच्या बाईला खांबाला बांधून जिवंत जाळली होती. त्यावेळेला मी गेले होते. त्याच्यानंतर मध्ये या घटना कुठे ऐकायचं कमी व्हायला लागलं होतं, असं कुठेतरी वाटायला लागलं. तीनशे चार ब म्हणजे हुंडाबळीची केस, ज्याला आता ऐंशी बी एन एसमध्ये सेक्शन कन्वर्ट झालंय, असं वाटलं की अरे जरा पोरी जगतायत, संसार करतायत व्यवस्थित. आणि वैष्णवी हगवणेसारखं एक प्रकरण पुढे आलं, अरे बापरे. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय मग ती पूजा निर्वळ इथलीच आहे म्हाळुंगे, त्याच्यानंतर एक भक्ती गुजराती नाशिकमध्ये, आणि आता केसेस चालू आहेत. कित्येक महिलांचे फोन येत आहेत, आम्हाला मारलं जातंय, आम्हाला जेवण दिलं जात नाही आहे, आमच्याकडे पैसे मागितले जात आहेत. अरे कुठली आली ही लोकं? ही लोकं नाहीच आहेत, ही लोकं नाही आहेत, हे राक्षस आहेत सगळे. पण हे कुठून आले? कुठून आले हे राक्षस? हे तुमच्या माझ्या शेजारीच राहतात, तुमच्या माझ्या बरोबरीने चालतात, उठतात, बसतात. त्यामुळे आपण सुद्धा जागरूक राहायला पाहिजे. इथे खूप माता आहेत, इथे खूप पिता आहेत, त्यामुळे या गोष्टीचा नक्की विचार केला गेला पाहिजे. आज नाही, अभी नाही तो कभी नाही. अजून पोरी आपल्याला मारायच्या आहेत का याचा विचार करा. लोकांची लोकांची मेंटॅलिटीच बदलत नाही आहे. याच्यासारखं सुजाता दुसरं दुःखच नाही आहे. एक घटना आपल्या समोर असताना सुद्धा आपण जर त्याचीच पुनरावृत्ती करतोय, कसला मोठेपणा, कसली प्रतिष्ठा. मुलीचं आयुष्य तुमच्या मोठेपणा आणि प्रतिष्ठेपेक्षा मोठं नाही आहे. तुम्ही तिला स्वतःच्या पायावर उभं करून बाबा पुढचा संसार सुखाचा झाला पाहिजे अशा पद्धतीने तिचा संसार उभारून दिला पाहिजे किंवा तिला उभं केलं पाहिजे. पण हे गाड्या घोड्या चांदी सोनं हे सगळं वाचून आज तर रोज रोज काही काही नवीन नवीन धक्कादायक बातम्या पुढे येत आहेत. कोणी काय केलंय, कोणी काय केलंय. बघा, या घटनांमध्ये सोडणार कोणाला नाही. वैष्णवी हगवणेची केस असो, पूजा निर्वळची असो, भक्ती गुजरातीची असो की आणखीनही कोणी असतील, सोडणार कुणालाच नाही. पण आज आपल्या हाताला काय लागलं मला सांगा? पोरगी तर गेली, पोरी परत येणार आहे का? वैष्णवी परत येणार आहे? ती पूजा परत येणार आहे? ती भक्ती परत येणार आहे? नाही. त्यांची लेकरं पोरकी झाली, त्यांच्या मुलांना आई नाही राहिली. आपण लढत राहू, पण हे कुठेतरी थांबवण्यासाठी समाज म्हणून तुमचं आणि आमचं सगळ्यांचं एकत्रित येणं हे अतिशय गरजेचं आहे. हे पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगते. आणि ज्या दिवशी अहिल्याईचं पारायण होईल ना, आता वीस मिनिटांमध्ये ताईंनी किती अर्धा तास तुम्हाला सांगितलं असेल, मी आणखीन पाच दहा मिनटं, एवढ्या ह्याच्यामध्ये अहिल्याबाई सामावणाऱ्या नाही आहेत. वाचायला हवं आपल्याला, घरोघरी प्रत्येक मुलीला सुद्धा सांगायला हवं. मला तर असं वाटतंय की शिक्षणाच्या शिक्षणक्रमामध्ये अमित येणाऱ्या दिवसात आपण मागणी करायला पाहिजे की पाठ्यपुस्तकांच्या क्रमामध्ये अहिल्याईंचं त्याग आणि समर्पण कशा होत्या त्या हे सुद्धा त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. निश्चितपणे आपण अहिल्याईचा अहिल्याईचे काहीतरी गुण घेऊन काहीतरी गुण घेऊन समाजामध्ये वावरूया. या माझ्या वक्तव्यासह मी आपल्या सगळ्यांची रजा घेते. पुन्हा एकदा सखी सोबती फाउंडेशनचे मनापासून आभार मानते की विजयजी आणि गिरिजा, मला आनंद आहे विजयजी की तुम्ही गिरिजाला इथे आणलं. आज पहिलंच तिचं भाषण झालं. पुढच्या कार्यक्रमाला ज्या वेळेला आम्ही येऊ, मी असेन नसेन, या वा व्यासपीठावरच्या कोणी कोण असेलच, तेव्हा गिरिजाचंच भाषण होईल. कारण अशा एक एक आपल्याला पुढे आणायच्या आहेत ज्या समाजासाठी चांगलं काम करू इच्छितात आणि तुम्हीही सगळे त्यांना भरघोस असा प्रतिसाद द्याल या अपेक्षेसह माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.